नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे. या चार मध्यम स्टेपल आवक आलेली चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार दोनशे त्रेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली चारशे चार क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर जात आहे. वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आलेली एकशे चाळीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवक आलेली पंचावन्न क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर आवक आलेली सतराशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर आवक आले तीनशे अडुसष्ट क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी आवक आली सत्त्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. एच आर मध्यम स्टेपल आवक आलेली सहाशे सहा क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे. एच आर मध्यम स्टेपल आवक आली आठशे छत्तीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली एकशे त्र्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मनवत जात आहे. लोकल आवक आली दोन हजार सव्वीस दोन हजार सहाशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आली सातशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली दोनशे एकाहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातले विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.